जेणेकरून कुठल्याही कारखान्याचा काहीही प्रश्न असो तो सोडवणुकीसाठी पोलिसांकडून अजिबातही कुचराई होणार नाही पुन्हा एकदा आपण सर्वांनी याने कर्मचारी आहेत त्या सगळ्यांना त्यांच्या वाढीसाठी निकोप वाढीसाठी जे काही सरकारी पोलिसांना तब्येत करणं आम्हाला आपल्याला भाग आहे ते सर्व सरकारी करण्याचं अभिवादन देता आणि काम आज पोखरणी मराठवाड्यातले जे साखर कारखाने आहेत त्यांच्या समस्यांच्या अनुषंगाने चर्चा सत्र है। या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि यामध्ये कारखान्यांशी निगडीत ज्या समस्या आहेत देख बगड़ा, देख बगड़ा या समस्यांचं निराकरण करण्यासाठी वेगवेगळ्या वेगवेगळ्या तज्ज्ञ या ठिकाणी उपस्थितांना मार्गदर्शन करतायत या निमित्ताने पोलिसांच्या संदर्भातले जे प्रश्न आहेत ते मांडण्यासाठी आम्हाला देखील इकडे निमंत्रित केलेलं होतं या निमित्ताने साखर कारखान्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवणुकीसाठी पोलीस हे कटिबद्ध आहेत आणि ज्या काही समस्या कारखान्यांच्या असतील त्या मोकळेपणाने त्यांनी पोलीस स्टेशन पर्यंत घेऊन याव्यात अशा प्रकारचं एक आवाहन या निमित्ताने आम्ही केलेलं आहे आणि कारखान्यांच्या समस्यासाठी आम्ही सर्व पोलीस स्टेशनला त्यांच्या समस्या सोडवणुकीसाठी अशा प्रकारचे लेखी पत्र देखील निर्गमित करणार आहोत फसवणुकीचे अनेक गुन्हे दाखल होतात आपल्याशी अपेक्षा व्यक्त केली त्यांनी बऱ्याच ठिकाणी टोळी मुकादम जे आहेत त्यांच्याकडून कारखान्यांकडून उचल घेऊन त्यांना मजूर न पुरवण्याचे प्रकार घडता आहेत त्याच्या संदर्भात अनेक गुन्हे दाखल होत आहेत आणि याच्यामध्ये एखादा गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याचा जो तपास आहे तो कायदेशीर पद्धतीने करणं आणि आरोपीला न्यायालयापर्यंत घेऊन काम पोलिसांचं आहे त्याच्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही असं उपस्थितांना आम्ही आश्वस्त केलेलं आहे कार्यक्रमाचे अध्यक्ष सचिन गुरु रावळ श्री श्रीरास स्वामीजी देशपांडेजी आनंदी निकलम आंबेश्री कदम दत्तपौी शेशराव पाटील राखीसाहेब कदमसाहेब सोन साहेब साहेब सर्व मान्यवरील तसेच सर्व मान्यवर उपस्थित शेतकरी अधिकारी शेतकरी या ठिकाणी मी आपल्या सर्वांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो की आपण एवढा सुंदरपणे संवाद मिळवून आणला त्या विषयामध्ये

असं मला मराठवाड्यातील सर्व साखर कारखान्यातील अधिकारी कर्मचारी आणि आमचे सर्व जे, जे मान्यवर आहेत यांनी भरभरून साथ दिल्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार आभार व्यक्त करेल आणि हा कार्यक्रम आमच्या जसा विचार विचार केला होता त्या विचाराच्याही पलीकड सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला आज आम्हाला अक्षरशः सभाकडे कमी बर, कमी पडलं सभागृहाच्या मध्ये जेवढे कर्मचारी बांधव होते तेवढेच बाहेर सुद्धा होते मी उमाबसाहेबांचे खरोखरच आभार मानतो त्यांनी अभिवचन दिलं व तुमच्या ज्या ज्या काही अडी अडचणी असतात त्या सोडण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करीन असं त्यांनी सर्वासमोर शब्द दिला कर्मचाऱ्यांच्या अनेक समस्या आहेत या माध्यमातून भविष्यात राज्यस्तरीय अधिवेशन असा मानस आहे का यामध्ये सोडवण्याचा कर्मचारी अधिकाऱ्यांचा जे समज मानस तसाच काही हे नाही परंतु ना कर्मचारी आज हे सर्वांचं एक नियोजन उमाप साहेबांना आणि आमचे प्रादेशिक साखर साहेब रावळ साहेबांना यांना मी सर्व समितीच्या वतीनं निवेदन देणार आहे आणि त्यानंतर पुढील दिशा आम्ही नंतर ठरवू धन्यवाद आणि त्यामध्ये सर्व शेतकरी अधिकारी ऊस विकास अधिकारी या सर्वांना एकत्रित बोलवण्याचा जो इथे घाट घातलाय या नियोजन समितीचे मी सर्वप्रथम आभार मानतो आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमाला कर मान्य रावल साहेब उपस्थित राहिले त्यामुळे आज या शेती अधिकाऱ्यांच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यानी त्यांना कारखान्याला तोंड द्यावं लागतं उदाहरणार्थ बजूल भरतीच म्हणा कारखान्याला ऊस कमी पडतो या दृष्टिकोनातून ज्या समस्या येतात त्या सगळ्या समस्याचं निराकरण मला वाटतं रावल साहेब निश्चित करतील आणि याचप्रमाणे मी आपल्याला सांगतो की असंच एक अधिवेशन आम्ही आता पुढच्या महिन्यामध्ये साधारणपणे पुण्यात एक घेणार आहे आणि त्याच महिन्यामध्ये कोल्हापूरला एक अधिवेशन असं घेणार आहे त्या ठिकाणी देखील सर्व शेतकरी अधिकारी आम्ही बोलवतोय आणि मूळ म्हणजे शेतकरी हा केंद्रबिंदू मानून त्याच्यावर आपल्याला काम करणं गरजेचं आहे मित्रांनो तुम्ही आम्ही बघितलं यावर्षी फक्त पंचेचाळीस दिवस ते सत्तेचाळीस दिवस काही काही कारखाने चालले त्याचा ब्रेक इव्हन पॉईंट पण मिळाला नाही अशा ठिकाणी सगळ्या कारखान्यांचे एफ आर पी आज शक्यत आहे त्यामुळे एफआरपी थकीत झाल्या म्हणजे पर्याय आणि शेतकरी थकीत झाला आणि त्याच्यामुळे त्याला यावर्षी एकतीस तीनला त्याचे खाते बार करता आले नाहीत आणि या सगळ्या मोठ्या समस्या आता समोर आलेल्या आहेत आणि यासाठी आपल्याला ऊस विकासावर जोरदार निश्चित कर्म प्राप्त आहे कारण महाराष्ट्राची जर आपण सरासरी पाहिली तर अठ्ठावीस तणाची आहे आणि ही जर सरासरी आपण वाढली नाही तर एका बाजूला दोनशे दहा कारखाने कार्यरत झालेले आहेत हे सगळे साखर कारखाने सांगणे म्हणून तयार होतील याच्यात तिळ मात्र शंका नाही म्हणून सगळ्या कारखान्याच्या अध्यक्षांनी सगळ्या कारखान्याच्या मॅनेजमेंटने हे विचारत घ्यायला पाहिजे की ऊस विकास विभाग आता हा वेगळा करून त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या बांधापर्यंत मार्गदर्शन करणं गरजेचं आहे आणि तसं दर एकरी उत्पादन वाढवणं गरजेचं आहे आणि दर एकरी उत्पादनाचा खर्च कमी करणं गरजेचं आहे यावर आपण भर दिला तर निश्चितप्रमाणे आपल्याला पुढच्या वर्षी किंवा भविष्यात दोनशे दिवस कारखाने चालू झाल्याशिवाय राहणार नाही यात मला शंका वाटत नाही धन्यवाद